नमस्कार, मी साजिद, आपण पाहताय Tarun Bharat. Kolhapur खंडपीठाच्या मागणीसाठी गेल्या पन्नास वर्षापासून कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील जनता आणि वकिलांचा सुरू असलेला संघर्ष अखेर यशस्वी ठरला. मुंबई उच्च न्यायालयात सर्किट बेंचची स्थापना झाल्याने सहा जिल्ह्यातील वकिलांना दिलासा मिळाला आहे. या सहा जिल्ह्यातील तब्बल एक लाखांवर खटले प्रलंबित आहेत. या खटल्यांवर आता कोल्हापुरात सुनावणी होईल, त्यामुळे नागरिकांचा वेळ आणि खर्च मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. सर्किट बेंच म्हणजे उच्च न्यायालयाची एक शाखा आहे, जी मुख्य न्यायालयापासून दूर असलेल्या भागात न्याय प्रक्रिया सुलभ करण्यासाठी स्थापन केली जाते. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्यालय मुंबईत आहे, पण राज्याच्या दूरच्या भागातील नागरिकांना न्यायासाठी मुंबईपर्यंत प्रवास करावा लागत होता. परंतु कोल्हापूर सर्किट बेंचमुळे ही अडचण दूर झाली. सर्किट बेंचचे सोळा ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराध्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होणार आहे. अठरा ऑगस्टपासून कोल्हापुरात सर्किट बेंच सुरू होणार आहे. पाच न्यायमूर्तीचे सर्किट बेंच असणार आहे. यामध्ये दोन दोन न्यायमूर्तीची एक बेंच तर मुख्य न्यायमूर्ती असणार आहेत. सी पी आर समोरील न्यायालयाच्या जुन्या इमारतीमध्ये सर्किट बेंचचे कामकाज सोमवारपासून सुरू होणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तरुण भारतच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका.